ओ कोई कहे चित चोर, हाँ कोई कहे मस्ती खोर, कोई कहे चित चोर, कोई कहे मस्ती खोर, गोपियों का गोपाल नंद लाला। ओ खबर खबर चारों ओर, इधर उधर मचा शोर, लेके ग्वालों का गैंग मत वाला रे। नंद का लाला रे आला, तुझे छोड़ेगा ना ब्रिज बाला। नंद का लाला रे आला, तुझे छोड़ेगा ना ब्रिज बाला.
सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग आमले यांच्या पुढाकाराने सलग सहाव्या वर्षी सानपाड्यात भव्य दिव्य दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. परंपरेप्रमाणे याही वर्षी कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित राहून उत्सवाला उत्साहाचा नवा ऊर्जा दिला. या उत्साहात सानपाडा व परिसरातील नामांकित गोविंदा पथकांनी हजेरी लावली. अखेर स्थानिक सानपाडा गोविंदा पथकाने पराक्रम गाजवत दहीहंडी फोडली, तर इतर पथकांनी हंडीला सलामी देत परंपरा जोपासली. प्रत्येक सहभागी पथकाला आकर्षक इनामे व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाची आणखीन एक खासियत म्हणजे यावेळी काही लोकप्रिय सोशल मीडिया स्टार्स देखील उपस्थित राहिले. त्यामुळे तरुणाईमध्ये अधिक उत्साह दिसून आला आणि वातावरणात चैतन्य निर्माण झाले. पांडुरंग आमले म्हणाले की, मंदा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेल्या कित्येक वर्षापासून सेवा व सामाजिक उपक्रम राबवत आलो आहोत. दहीहंडी हा लोकसहभागाचा उत्सव असून समाज एकत्र आणण्याचे काम करतो. हा उपक्रम पुढेही असाच मोठ्या प्रमाणात होत राहील. या महोत्सवामुळे केवळ पारंपरिक दहीहंडी उत्सव नव्हे, तर समाजातील एकोपा, बंधुभाव आणि आनंद साजरा करण्याची संधी नागरिकांना मिळते.
साई भक्त सेवा मंडळ यांच्यातर्फे व आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही दहीहंडी उत्सव अतिशय जोमात साजरा करतो. याही वर्षी प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला लाभलेला आहे. सकाळपासून Navi Mumbai, ठाणे व Mumbai, त्याचप्रमाणे पुणे इथून गोविंदा पथक इथे आलेले आहेत आणि त्यांनी अतिशय छान असा इथे प्रदर्शन केलेलं आहे आणि गोविंदा पथक त्यांनी सात सात थर, आठ आठ थर लावून इथे आम्हाला सगळ्यांना मनोरंजन केलं आहे. मी खरोखर मनपूर्वक आभार मानतो या सर्व गोविंदा पथकाचे. दरवर्षी त्यांचा हा प्रतिसाद आम्हाला चांगला भेटतो. पुढील वर्षी सुद्धा आम्हाला असाच प्रतिसाद लाभो हीच आमची इच्छा. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बेनवेसह पुरुषोत्तम कनोजे यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.